लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचंच वातावरण आहे, परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे. जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केलेली आहे. जवायासाठी वाटेल ते, म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर तीन तेरा कोणी वाजवले असतील तर लाडक्या जवायाने या शहरात घाण करून ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे, ठीक आहे, त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून आपण PWDकडे ही कामं दिलेली आहे. परंतु आता जर 5 कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या 5 कोटी रुपयाच्या निधीत सुद्धा 20-20 लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने, PWDच्या शिफारशीने जावयाशी संबंधित एजन्सीला काम देणे, त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे, असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहेत. तुम्ही बघाल, संपूर्ण जिल्ह्याचं चित्र तर खूपच पालटलेलं आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेले आहेत, परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, 2 वेळा कंटिन्यू आमदार आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णतः बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे. आमदारांना 10 वर्षानंतर जाग आली, ते DPDCमध्ये ओरडले, आयुक्त काय करताय, आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही रस्ते PWDकडे वर्ग केले आहेत, काम PWD करत आहे, मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बुजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का PWDची राहील हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे. कारण आपण रस्ते हस्तांतरित केले PWDला, याचं भानच कुठे राहिलेलं नाही. नियोजन शून्य कारभार आणि जवायासाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहे. आताच सदोबा नगरमध्ये अभिषेक कंस्ट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्तेदाराचे नाव अभिषेक कंस्ट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं कधीच येत नाही नाव. हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद भाऊच्या वार्डात काम केलं तर बिल्डरचं नाव सो अँड सो तर्फे शरद तायडे असं होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने बोर्ड त्या सदोबा नगरमध्ये लागला आहे. आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले, अतिशय निकृष्ट दर्जाचे. कोणत्या नियमात असं लिहिलं आहे की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर ठिकाणावर नसेल तर त्यावर डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो. तुम्ही आताही अयोध्यानगरातील सदोबा नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराचं लेअर टाकलेलं आहे. म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचं इतकं वाटोळं केलं आहे की तर या राज्यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपयाचा निधीची आवश्यकता आहे आणि मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी क्लिअर सांगितलं आहे की मी का जमीन विकून पैसे देऊ आता विकास कामांसाठी. त्यामुळे आता शहरातील कोणत्या कानाकोपऱ्यात जाऊन मी रस्ते बनवेल किंवा मी निधी आणेल या वल्गना सर्व खोटे आहे. कारण आता शासनाकडे हे देण्यासाठी सुद्धा पैसे नाही, कारण जे पहिले कामं आलेले आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा पैसे दिले जात नाही आहे, त्यांनी सुद्धा कामं थांबवून ठेवलेले आहे. जळगाव शहरात पाहाल तुम्ही तर बरेच कामं आता बंद झालेल्या अवस्थेत आहे आणि ही कामं चालू होणे जवळपास आता अशक्य आहे, कारण निधीची जी उपलब्धता आहे ती नसल्यामुळे कामं थांबू नये. अशा परिस्थितीमध्ये आता काहीच पर्याय राहिला नाही, म्हणून मग DPDCमध्ये काहीतरी लोकांसमोर येण्यासाठी मला आयुक्त मदत करत नाही, महापालिका हे करत नाही, असं स्वतःला केविलवाणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. परंतु आमचं एकच म्हणणं होतं की 10 वर्षामध्ये राज्यात अनेक ठिकाणी काही प्रोजेक्ट आले असतील, जळगाव शहरात एक प्रोजेक्ट दाखवा आणि 1000 रुपये मिळवा ही योजना लागू केली पाहिजे. 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जळगाव शहरामध्ये एक सुद्धा नवीन प्रोजेक्ट आला नाही, हे आमचं दुर्दैव आहे. 10 वर्षामध्ये आम्ही जळगाव शहरात एकही पर्यटनाचं ठिकाण निर्माण करू शकले नाही, हे आमचं दुर्दैव आहे. जळगाव शहरामध्ये 46 एकराचा शिवाजी महाराज उद्यान आहे. 15 कोटी रुपये आम्ही महापौर असताना त्या ठिकाणी आणले होते, परंतु शिवसेनेत फूट झाल्यानंतर तत्कालीन ते जे मंत्री महोदय असतील त्यांनी तो निधी वळवला आणि ते कामही थांबलं. म्हणजे 46 एकरामध्ये जर वॉटर पार्कसारखी आपण योजना तिथं हे केलं असतं, काम केलं असतं, मेरून तलावाचं सुशोभीकरणाचं काम केलं असतं, तर आज जळगाव शहरातील नव्हे जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी आले असते, पर्यटन आलं असतं तर रोजगार वाढला असता. परंतु कुठलीही दूरदृष्टी नाही, फक्त विकास कामातून जे पैसे येतील ते PWDला पाठवायचे, तिथून 5% कसे मिळतील याची व्यवस्था करणे आणि आपला उद्योग चालू ठेवणे, एवढंच काम आमदारांनी केलं. आमदारांचं 10 वर्षात एक चांगलं काम दाखवा. मी त्यांना जाहीर आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो की त्यांनी सांगावं की हे त्यांनी केलेलं काम आहे म्हणून. जर त्यांचं म्हणणं असेल हे ब्रिज त्यांनी केले तर त्यांनी महासभेचे ठराव काढून घ्यायचे की हे ठराव कधी झालेले आहे ब्रिज करण्याचे वगैरे. तर नुसतं दुसऱ्यांनी केलेल्या कामावर जर बरोबर होत असेल तर मी केलं, चुकीचं होत असेल तर गिरीश महाजनने केलं, गुलाबराव पाटलांनी केलं, ही भूमिका घेणे अतिशय चुकीचं आहे. जे चुकीचं असेल, बरोबर असेल, माझ्यामुळे झालं, कारण मी या शहराचा लोकप्रतिनिधी, ही जबाबदारी घेण्याची मानसिकता पाहिजे, तेव्हाच तो कणखर लोकप्रतिनिधी बनतो. त्याचे फायदेही होतील आणि तोटेही होतील, परंतु नुकसानीची बाजू आली की ते माझा काही संबंध नाही, मी काही येणार नाही. अहो, लेवा समाजाचे मुलं 3 दिवसापासून त्या रेमंड कंपनी समोर धरणे आंदोलनाला बसलेले होते. ज्या लेवा समाजाने एकतर्फी मतदान केलेलं होतं यांना, त्या समाजाच्या मुलांसाठी या आमदाराजवळ 5 मिनिटं वेळ नव्हता 3 दिवसामध्ये. एकदाही साधी व्हिजिट सुद्धा केली नाही, त्यांचं सांत्वन करायला सुद्धा केली नाही की ठीक आहे रे बाबांनो, तुमचं काम मी करेल. ते चुकले असतील, मुलं आहे ते चुकले असतील, आपला मुलगा चुकला म्हणून आपण का त्याला घरातून बाहेर काढून टाकतो का? चुकले असतील ते माफी मागताय, तुमच्या पाया पडताय, त्यांच्या बायका पोरांना घेऊन तुमच्या पाया पडताय, तरी तुम्हाला त्यांची दया येत नाही. असं म्हणजे इतकं भयानक शूटबुद्धीने वागणं हेच समजत नाही. आणि तुम्ही म्हणता की माझं काही चालत नाही, मग चालत नसेल तर आपण लोकप्रतिनिधी कशासाठी राहायचं? आपलं घर भलं ना आपले उद्योग भले. जर आपण 2 टर्म आमदार आहे, अरे असा आमचा साधा नगरसेवक वार्डात घुसू देत नाही दुसऱ्याला, आणि तुम्ही तुमच्या विधानसभा मतदारसंघात असलेल्या कंपनीमध्ये तुमच्याच समाजाच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही तर दुसऱ्या लोकांना काय न्याय देणार आहे? हाही माझा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे की जर चुकले असतील ते माफी मागून आले, दोनदा आणि तीनदा जाऊन आले, ठीक आहे, जे झालं असेल तर त्या कामगारांच्या परिवाराने काय बिघडवलं आहे तुमचं? त्यांची पत्नी असेल, लहान लहान मुलं आहे, यांचा तो विचार करा. असे सर्व प्रश्न जळगाव समोर आहेत. आपल्या माध्यमातून मी त्या सत्ताधाऱ्यांना विनंती करतो की त्या रेमंडच्या मुलांना सुद्धा कुठेतरी चुकी झाली असेल, त्यांच्याकडून माफी नामा लिहून घ्या. मोठ्या माणसाचं काम असतं, जर कोणी आपल्याला शरण येत असेल, माफी मागत असेल तर त्याला माफ केलं पाहिजे. परंतु 18 महिने
विषय आहे.
राष्ट्रीय महामार्गाचं काम एका कंपनीला दिलेलं होतं. त्या कंपनीला सुरुवातीला कामकाज देण्याच्या संदर्भात ज्यावेळेस बैठका झाल्या त्यावेळेस अडथळे निर्माण करणे, मग तू रस्ता इथून इथूनच सुरू कर. ॲक्च्युली तो रस्ता जैन जी आपली पाळधीच्या पुढची तिथून ते आपलं TV टावरपर्यंत असा ठरलेला तो रस्ता होता, जेणेकरून बायपास टू बायपास जॉईन कनेक्ट करायच्या संदर्भातला विषय होता. परंतु ज्यात अडथळे निर्माण करणे, मग त्या जैनला फायदा होईल, मग तो तिथून कट करा, मग तो खोटेनगरपासून जोडा, मग त्या कंपनीवाल्यांना त्रास द्या, मग असे वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे तयार करून शेवटी कंपनीवाल्यांनी सांगितलं की कंपनीवाल्यांना सांगितलं गेलं की आमदारांचा जो काही विषय असेल देवाणघेवाणीचा तो करून घ्यायचा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या. त्यामध्ये आमदारांना 2 कोटी रुपये कमिशन देण्यात आल्याची माझ्याजवळ पक्की माहिती आहे.
आहे का प्रूफ तुमच्याकडे?
ज्या आता येईल ना वेळ, आता वेळ येणारच आहे. अनेक प्रूफ आहे. तुम्ही आमदार जळगाव शहराचे होते का पुण्याचे होते का मुंबईचे होते, प्रश्न कुठले मांडले गेले, येईल ना, सर्व गोष्टी बाहेर येतील. या सर्व गोष्टींचा उहापोह होणारच आहे.
तुम्ही जो आरोप करताय 2 कोटी घेतला तर तो गंभीर आरोप आहे. पण तुम्ही म्हणजे आता तो आरोपाबद्दल त्यांनी पत्रकार परिषद पुन्हा जर उत्तर दिलं समोरासमोर करायचं झालं तर तुम्ही
आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले असतील, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही माझ्या स्टेटमेंटने मागे फिरलेलो नाही. मी बोललो बोललो.
भाऊ, एक प्रश्न आहे.
असं असतं की शिवसेनेमध्ये मातोश्रीवरून ज्याला आदेश येईल तो उमेदवार असतो. उमेदवारी ठरवण्याचा पूर्ण अधिकार पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना आहे. तो जो उमेदवार देतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
भाऊ, एक प्रश्न असा आहे,
आणि जर का तुम्हाला जर उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही अपक्ष लढण्याच्या तयारीत आहे?
नाही, मुळीच नाही. पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे उभे राहू आणि त्याला निवडून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आम्ही निवडून आणू.
ठीक आहे, तुम्ही जावयाचा उल्लेख केलेला आहे याच्यात पहिल्या ह्याच्यात, तर जावई नेमका कोण आहे?
हो, घेतलं ना मी नाव गौरव पाटील म्हणून, मी तर नाव घेऊन बोलतोय, मोघम बोलतोच कुठे आहे. या जवयासाठी इतका उठाठेव केलेला आहे की 5 कोटी जर निधी आला असेल तर त्याचे 20-20 लाखाचे तुकडे करून त्यांना देण्यात आले. म्हणून तर सुरुवात मी लाडका जवई योजनेपासून केली आहे.
भाऊ, त्यांना मुलगी नाही आहे ना, काही भावाची मुलगी आहे, भावाचं आहे भावाचे.
ते कोणाचं असो, जवाई म्हणून जवळ आहे ना. आज आर्थिक व्यवहार जवाई पाहतोय, कॉन्ट्रॅक्टरांकडे देणं घेणं असेल तर जावाई जातो, आणि त्यांनी जर पुरावे मागितले तर मला तर नाईलाज असतो, पुरावे द्यावे लागतील मग. हां, त्यांच्या इथे मागणीसाठी अनेक वेळा आंदोलन झालेली आहे, तुम्ही जर बघाल मागच्या पिरियडमध्ये. परंतु 2.5 वर्षापासून या शहरात कुठेतरी विकास कामांना सुरुवात झाली होती, काही का असेना ती कामांना सुरुवात झाली होती. ती आमच्या प्रभागांपासून असेल, शिवसेनेच्या 15 नगरसेवकांच्या प्रभागापासून असेल, ती सुरुवात झाली होती आणि बऱ्या प्रमाणात त्या नगरसेवकांच्या वार्डातील कामं झालेली होते. परंतु काही भागातील कामं जो वेळ कमी मिळाला किंवा ज्या फुटाफाटीचं राजकारण झालं त्याच्यामुळे ती कामं राहून गेली आणि ती कामं राहून गेली. आता हे नियोजन कोणाचं आहे? हे नियोजन प्रशासनाचं आहे की रस्त्याची लेवल किती उंच ठेवायची आणि त्याच्यामुळे घरांमध्ये पाणी येईल, घर लोक डिस्टर्ब होतील, अशी परिस्थिती कोणी निर्माण केली तर हे काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचंही आहे आणि प्रशासनाचंही आहे. परंतु इथं तुम्ही स्थानिक प्राधिकरण संस्था म्हणून जी महानगरपालिका आहे तिला काहीच करू देत नाही ना हो. तुमचा PWDचा इंजिनियर येतो सुनील महाजनच्या घरापासून शरद तायडेच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. PWDचा इंजिनियरचा जळगाव शहराशी काही संबंध असतो, तो येतो फक्त लांबी मोजतो, त्याला माहिती आहे किती इंच रस्ता करायचा आहे, 4 इंच, 5 इंच, 6 इंच रस्ता करायचा आहे, तेवढं मोजून चालला तो. तो बाजूला गटारी पाहत नाही, स्लोप पाहत नाही, काहीच पाहत नाही, तो एस्टिमेट तयार करतो. अशी परिस्थिती आहे. जर तुम्ही हे कामं महापालिकेच्या माध्यमातून केली असती तर महापालिकेचे इंजिनियर वार्ड वाईज इंजिनियर असतात, त्यांना सर्व माहिती असते या गोष्टीची की किती हाईट घेतली पाहिजे, पाण्याचा निचरा कसा काढला पाहिजे, या सर्व गोष्टी माहीत असतात त्यांना.
भाऊ, हे जे कामं तुम्ही म्हणताय यांच्याकडे दिली, हे कामं म्हणता तुम्ही यांच्याकडे दिली, पण याची महापालिकेत ना हरकत दिलेली महासभेतच या कामावर किंवा त्यांच्याकडे वर्ग करण्यात यावी,
हो,
मग नेमकं काय काय
मग आम्हाला द्यायला लावलं ना ते, आमच्याजवळ कुणी मेजॉरिटी होती. मी तेच सांगतोय की शिवसेनेत फूट पडल्यानंतर आम्ही महापालिकेत अल्पमतात होतो आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की त्यांनी मनमानी पद्धतीने, म्हणजे आमचा या गोष्टीला सुद्धा विरोध होता की 2 कोटीचे बाकडे या शहरात कशासाठी वाटायचे आहे, म्हणजे बेरोजगारी आणखी वाढवायची का, मुलांना त्या बाकड्यांवरच बसून ठेवायचं आहे का? त्या 2 कोटीच्या बाकड्याऐवजी तर कुठेतरी गटार, कलवट हे या गोष्टी केल्या असत्या तर इतकी बोंबाबोंब झाली नसती बाह्य भागामध्ये.
महामार्गाकडे वर्ग करायला तुमचा विरोध होता शहरातील रस्ते, हा PWD हा
हो, PWDला, कारण आमची संस्था स्थानिक स्वराज्य संस्था ही मजबूत आहे ना, स्वतंत्र प्राधिकरण आहे.
भाऊ, 300 कोटी रुपयाची जी कंपनी येणार होती तिचं नाव काय?
ते नाव सांगा.
ती वेळेवर सांगेल ना, थांबा.
कसली कंपनी होती काही?
इथलीच कंपनीची एक शाखा होती ती. मोठा प्रोजेक्ट येणार होता या शहरामध्ये.
बरोबर.
त्यांची बैठकही झाली होती. त्यांनी सांगितलं की त्या वीज केंद्रासाठी जागा पण आमची देतो, त्याच्यासाठी लागणारा खर्च पण आम्ही करतो, फक्त तुम्ही ती वीज तिकडनं इथपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी घ्या, एवढंच म्हणणं.
बरं.
मग याच्यात पालकमंत्र्यांनी का नाही हस्तक्षेप केला? मग त्यांच्याकडे जाऊन जर करता आलं असेल तर नेमकं असं काय नाही झालं मग ते?
मग हे आमदारांचं काम आहे ना, आमदारांनी तो पालकमंत्र्यांकडे गेले पाहिजे होते किंवा त्यांना सांगायला पाहिजे होतं.
मोठा प्रोजेक्ट जर येतो तर चांगली गोष्ट होती ना.
हो ना, मग ते त्यांनी करायला पाहिजे होतं. मग मी माझं म्हणणं हेच आहे की 10 वर्षाचा जर कार्ड बनवलं तुम्ही आमदारांचं तर आमदारकी म्हणून त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून सबसे फेल झाले ते.